लंडन येथून आणलेले वाघनखे व मराठाकालीन शस्त्र प्रदर्शनाचे कोल्हापुरात ऑनलाईन उद्घाटन. राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस येथे शिवशस्त्र शौर्यगाथा या उपक्रमाअंतर्गत लंडन येथून आणलेले वाघनखे आणि मराठाकालीन शस्त्रांचे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित या उपक्रमाचा उद्देश म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दैदिप्यमान इतिहासाची आणि मराठा साम्राज्याच्या शौर्यगाथेची आठवण जपणे हा आहे. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आपल्या भाषणात नमूद केले की लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या सहकार्याने राज्य शासनाने कोल्हापुरात वाघनखे आणली आहेत. हे प्रदर्शन युवा पिढीसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास मांडणारे ठरेल. या प्रदर्शनातून प्रेरणा घेऊन युवकांनी समाजकार्यात सक्रिय सहभाग घ्यावा, हेच या उपक्रमाचे खरे उद्दिष्ट आहे. या प्रदर्शनात दोनशे पस्तीस शिवकालीन शस्त्रे, दांडपट्टा, तलवारी, ढाली, भाले, बर्चे, वाघनखे इत्यादी नागरिकांसाठी पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. हे प्रदर्शन आठ महिन्यांपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी खुले राहणार असून जिल्हा प्रशासन, पोलीस दल आणि संरक्षण तज्ज्ञांच्या सहाय्याने शिवकालीन इतिहासाशी निगडीत विविध सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या सोहळ्यात आझाद नाईकवाडी यांनी वीररसयुक्त पोवाडा सादर करून वातावरण भारावून टाकले, तर भुदरगड तालुक्यातील वेंगरुळ येथील सव्यासाची गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी लखन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिके सादर केली. हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी प्रशासनातील अधिकारी, मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी शौर्यगाथेचे दर्शन घडवणारे हे प्रदर्शन म्हणजे आपल्या इतिहासाशी पुन्हा नाळ जोडण्याचा अभिमानास्पद क्षण आहे. तर या प्रदर्शनाचे उद्घाटन सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ऑनलाईन माध्यमातून केले, तर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे प्रत्यक्ष उद्घाटन सोहळ्यास उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पुरातत्व व वस्तुसंग्रहालय संचालनालयाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे, उपसंचालक हेमंत दळवी तसेच मान्यवर अधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.